अंमली पदार्थांच्या विरोधात नागपूर पोलिसांची कारवाई सुरूच आहे. मानकापूर पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत एम.डी. पावडर बाळगणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडनं लाखो रुपयांचे ड्रग्ज आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईबद्दल आपण बघूया सविस्तर. 8 जुलै रोजी दुपारी 3:45 वाजताच्या सुमारास मानकापूर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की मानकापूर रिंग रोडवरील हॉटेल डिव्हाइनच्या रूम नंबर 102 आणि 103 मध्ये एम.डी. पावडरचा साठा आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ सापळा रचला आणि हॉटेलवर छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी 23 वर्षीय अदनान सरवर खान आणि 24 वर्षीय तौफिक मतीन शेख या दोन आरोपींना रंगेहात पकडले. पंचासमक्ष घेतलेल्या झडतीत आरोपी अदनान खानच्या ताब्यातनं 21 ग्रॅम एम.डी. पावडर, ज्याची किंमत 2,10,000 रुपये आहे, ती आढळून आली. तर आरोपी तौफिक शेखच्या ताब्यातनं 17 ग्रॅम एम.डी. पावडर, ज्यांची किंमत अंदाजे 1,70,000 रुपये आहे, जी जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपींकडनं एम.डी. पावडर व्यतिरिक्त 1010 रुपये रोख रक्कम, इतर संबंधित साहित्य आणि MH 31 EA 0350 क्रमांकाची पांढऱ्या रंगाची फोर्ड कंपनीची कार असा एकूण 5,81,240 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींच्या चौकशीत त्यांनी सांगितले की त्यांनी ही एम.डी. पावडर त्यांचे साथीदार मोहम्मद ओवेश शेख आणि साहिल मेमन यांच्याकडनं आणली होती. हे आरोपी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी एम.डी. पावडर बाळगत होते. या प्रकरणी आरोपींविरुद्ध एनडीपीएस कायद्याच्या कलम 8 क 22 ब 29 नुसार मानकापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
काल दिनांक 8/7/2025ला पहाटे आम्ही निवासस्थानी असताना आम्हाला फोन आलेला होता की डिवाइन लॉज, मानकापूर चौक या ठिकाणी काही संशयास्पद नशाकारक पदार्थ बाळगलेल्या स्थितीत काही इसम आहेत. माहिती मिळाल्यानंतर आम्ही घटनास्थळी आलो, निवासस्थानावरून त्याची माहिती घेतली. त्याच्यामध्ये असं होतं की डिवाइन लॉज येथे एक पुरुष आणि एक महिला हे एका रूममध्ये होते. त्या रूममध्ये ती जी महिला होती त्या महिलेनं काही त्यांच्या आपसात वाद झाल्यामुळे कंट्रोल रूमला कॉल केला होता आणि ते कॉल कंट्रोल रूमने बीट मार्शलला कळवले होते आणि त्या ठिकाणी भांडण झालेलं आहे आणि जाऊन बघा अशा प्रकारच्या कंट्रोलच्या सूचना होत्या. नियंत्रण कक्षाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी बीट मार्शल गेले. बीट मार्शल गेल्यानंतर त्या महिलेनं त्या पुरुषानं सांगितलं की आमचं भांडण आता या ठिकाणी मिटलेलं आहे, तुम्ही जाऊ शकता म्हणून. पण पोलिसांना संशय आला. त्या ठिकाणी रूममध्ये बेडवर काही सिरिंज, इलेक्ट्रॉनिक छोटा वजन काटा, त्याचप्रमाणे काही स्टील वॉटर, रजनीगंधा पावडर अशा काही नशिल्या अशा वस्तू मिळून आल्या. एकंदरीत त्यांचं बोलणं हे संशयास्पद वाटलं. त्याच्यामुळे त्यांनी त्या घटनेची माहिती आम्हाला आणि नाईट ऑफिसर, डीबीचे ऑफिसर यांना कळवली होती. आम्ही पंच घेऊन त्या ठिकाणी गेलो. पंच घेऊन त्या ठिकाणी पंचांच्या समक्ष पूर्ण रूमची, त्याचप्रमाणे जे संशयित होते त्यांची झडती घेतली.
याच्यामध्ये त्या रूममध्ये असलेला अदनान सरवर खान, वय 23 वर्ष, राहणार ताजबाग नागपूर, याच्याकडे 21 ग्रॅम मेफेड्रॉन पावडर जी आहे ती मेफेड्रॉन पावडर हा नशाकारक पदार्थ आहे, हा मिळून आला. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सांगितलं की त्याच्या बाजूच्या रूममध्ये त्याचा जो मित्र आहे, त्याचा साथीदार जो आहे तौसिफ मतीन शेख, राहणार घोडकेश्वर पिपाळा, हा त्या ठिकाणी होता. त्याची देखील पंचांसमक्ष आम्ही झडती घेतली. त्याच्याकडे 17 ग्रॅम मेफेड्रॉन पावडर आम्हाला पोझिशनमध्ये मिळून आली. ह्या मेफेड्रॉन पावडरसोबत त्यांच्याकडे वजन काटा, रिकाम्या प्लास्टिक झिपलॉक पन्न्या असे काही पदार्थ मिळून आले आणि त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की ग्राहक शोधून त्या ग्राहकांना आपण ही मेफेड्रॉन पावडर जी आहे ती विक्री करणार होतो आणि ती विक्रीसाठी त्यांनी ताब्यात बाळगल्याचं त्या ठिकाणी दिसून आलं. याच्यामध्ये सुमारे 3,80,000 रुपये किमतीचं मेफेड्रॉन पावडर जी आहे, 38 ग्रॅम मेफेड्रॉन पावडर आम्ही जप्त केलेली आहे. त्याचप्रमाणे आरोपीने वापरलेली जी फोर व्हीलर आहे फोर्ड कंपनीची, ती आम्ही जप्त केलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मिळून आलेल्या ज्या इतर सर्व वस्तू होत्या, नशाकारक पदार्थांशी संबंधित वस्तू होत्या, तर त्या देखील आम्ही जप्त केलेल्या आहेत. आणि दोन आरोपींना आम्ही जागेवरून ताब्यात घेतलेलं होतं आणि यांना जो मेफेड्रॉन पावडर सप्लाय करणारा होता तो आहे मोहम्मद साहिल रफिक उनानी, हा आझाद कॉलनी उमरेड रोडचा राहणार आहे. त्याला देखील आमच्या तपास पथकानं ताब्यात घेतलेलं आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर आम्ही याची माहिती वरिष्ठांना दिलेली होती आणि माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर, माननीय जॉईंट CP Shri Reddy sir, माननीय नॉर्थ रिजन श्री दाभाडे सर, माननीय DCP Nityanand Jha sir, माननीय DCP Lohit Matani sir, माननीय ACP Meshram madam यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः, त्याच्यानंतर आमच्या DB टीमचे PSI Deshmukh, Sheetal Rane PSI, त्याचप्रमाणे PSI Prashant Bondre आणि पोलीस अंमलदार राजेश, राहुल, विजय, प्रशांत, आशिष, हेमराज, पोलीस हवालदार सयाम, पोशी विपिन आणि कैलास या सगळ्या आमच्या टीमने ही कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. काल रोजी तिन्ही आरोपींना मान्य न्यायालयात हजर केलेलं आहे. त्यांना 10 तारीखपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने हे संपूर्ण रॅकेट उघड करण्यासाठी आमचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. ह्या संपूर्ण कारवाईमध्ये 38 ग्रॅम मेफेड्रॉन पावडर, एक फोर व्हीलर कार आणि इतर काही त्यांच्याकडे रोख रक्कम काही मिळून आलेली आहे. असा मिळून 5,81,000 रुपयाचा मुद्देमाल जो आहे हा पूर्ण मुद्देमाल आणि जप्त केलेला आहे.
मानकापूर पोलिसांनी अंमली पदार्थ तस्करांविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे अंमली पदार्थांच्या व्यवसायावर नक्कीच अंकुश बसेल अशी अपेक्षा आहे.